बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामधील विकास कामं रखडली आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या विकास कामांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मनकर्णिका कुंड, गरुड मंडप, नगारखाना इत्यादी कामांना विलंब होतोय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विकासकांना खडेबोल सुनावलेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहुयात.
साडेतीन शक्तिपीठापेक्षा असलेल्या महालक्ष्मी अंबाबाई मंदिरामध्ये गेल्या सहा महिन्यापासून जास्त काळ झाले कामं चालू आहेत. गेल्या तीन महिन्यापूर्वी गरुड मंडपाचं काम चालू केलं, त्याचबरोबर मनकर्णिका कुंड, नगारखाना याची अशी विविध विकास कामं चालू केली. हा आपण पाहत असाल तर म हा आहे गरुड मंडप आणि ह्या गरुड मंडपातूनच देवीच्या चरणी इथून सूर्यास्ती मावळीची किरणंही पाय जात असतात. परंतु गेल्या सहा महिन्यापेक्षा जास्त इथं कामं चालू असल्यामुळे पर्यटकांचीही थोडेफार प्रमाणात त्रास झालेला आहे. आणि हा प-, गरुड मंडप हा सगळ्यात चांगला जुना देखणा होता, तो उतरवण्यात आल्याने आता याच्यासाठी लाकूड सामान खरेदी करण्याचं काम चालू आहे. गेल्या काही दिवसापासून हे लाकूड सामान चांगल्या चांगल्या ठिकाणी उडकले जात आहे. आता प्रशासनाने सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे लाकूड सामान खरेदी झालं की हा प-, गरुड मंडप पूर्ण होईल. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.